शनि प्रदोष व्रतकथा, शनिदेवाची कृपा मिळवणारी प्रभावशाली गोष्ट. नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत प्रभावी आणि गूढ अशी प्रदोष व्रत कथा जाणून घेणार आहोत. ती म्हणजे शनि प्रदोष व्रतकथा. शनिदेव म्हणजे न्यायाचा देवता. त्यांनी जेव्हा रागवलं तेव्हा राजा असो किंवा रंक, कोणालाही सोडत नाही. पण त्यांनी जेव्हा कृपा केली तेव्हा अंधारात हरवलेल्यालाही तेज प्राप्त होते. आजच्या या कथेमध्ये तुम्हाला एक सत्य सांगते. शनिदेव रागवले नसतात, ते केवळ आरसा दाखवत असतात. शनि प्रदोष व्रत म्हणजे काय? प्रदोष म्हणजे प्रत्येक कृष्ण आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी. शनि प्रदोष म्हणजे जेव्हा ही त्रयोदशी शनिवारी येते. ही वेळ म्हणजे अत्यंत शुभकाल, कारण हाच तो क्षण असतो जेव्हा भगवान शिव आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि शनिदेव त्यांच्या चरणी उभे असतात. या दिवशी उपवास, ध्यान, शिवपूजन आणि शनिदेवाचं स्मरण केल्याने अनेक जन्माचे पाप नाहीसे होतात. शनि प्रदोष व्रतकथा ही कथा प्राचीन काळातील आहे. एका ब्राह्मण कुटुंबामध्ये एक मुलगा होता. नाव होतं धर्मगुप्त. त्याचे आईवडील त्याच्या लहानपणीच वारले. त्यामुळे त्याच्यावर अनाथपणाचा शाप आला होता. तो एका गुरुच्या आश्रयाने मोठा झाला, पण नियतीने त्याला कधीच सुख दाखवलं नव्हतं. एकदा ते त्याला स्वप्नात भगवान शंकर दिसले. ते म्हणाले, बाळा, तुझ्या पापाचा भार फार मोठा आहे, पण एक मार्ग आहे. शनि प्रदोष व्रत. प्रत्येक शनिवारी उपवास करून संध्याकाळी शिवलिंगावर जलाभिषेक कर आणि शनिदेवाचा जप कर. धर्मगुप्तने संपूर्ण निष्ठेने व्रत सुरू केलं.
एक एक शनिवारी त्याचा आत्मा अधिक पवित्र होत गेला. त्याच्या जीवनात चमत्कार घडू लागले. चोरी गेलेली जमीन परत मिळाली. अपकीर्तीतून प्रतिष्ठा झाली आणि गुरुने त्याच्या कन्याशी लग्न लावून दिलं. त्या दिवशी शंकराने प्रकट होऊन त्याला वर दिला, तू या जन्मी आणि पुढील जन्मातही सुखी राहशील. शनि प्रदोष व्रताचं महत्त्व आधुनिक संदर्भात आजही लाखो लोक शनि प्रदोष करत असतात, जे अपयशाच्या गर्तेत अडकले आहेत, ज्याचं नशीब सतत वळण घेतं, ज्यांना न्याय हवा आहे पण कोणीही ऐकत नाही, त्यांनी हा व्रत करावा. कारण हा व्रत केवळ शनिदेवाला खुश करण्यासाठी नाही, तर आपल्या मनाचं शुद्धीकरण करण्यासाठी आहे. व्रत कसं करावं? शनिवारी उपवास घ्या. दिवसभर फळाहार, संध्याकाळी स्नान करून शुद्ध कपडे घाला. शिवलिंगासमोर उभं राहून ओम नमः शिवाय आणि ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करा. काळ्या तिळाचा हवन करा किंवा दान द्या. काळे कपडे, तेल, उडदाची डाळ, लोखंड गरजू व्यक्तींना दान द्या. शनिवारी संध्याकाळी शमीवृक्षाच्या खाली दिवा लावा. या व्रताचे चमत्कारी फायदे: कोर्ट कचेऱ्यामध्ये यश, नोकरी व्यवसायात अडथळे दूर, मानसिक शांतता, कौटुंबिक मतभेद दूर, रोगमुक्ती आणि आरोग्य सुधारणा. काळसर्पदोष, साडेसाती, अडथळे. शनिदेव म्हणजे भय नव्हे, भक्ती आहे. शनिदेवाचा राग हा आपल्या कर्माचा परिपाक असतो. जर आपण आपल्या कर्माने शुद्धी केली तर तो तोच शनिदेव आपल्या रक्षणासाठी उभा राहतो.
कथा सांगते, शनिदेव जसा कठोर आहे तसाच तो न्यायनिष्ठ आहे. त्याच्या भक्तावर तो रागवत नाही, तर साथ देतो. एक खास शिकवण, ज्याने वेळेचं महत्त्व ओळखलं त्यालाच शनिदेवाची कृपा मिळते. शनी शनि प्रदोष व्रत ही वेळ ओळखण्याची संधी आहे, ती चुकू नका. मंडळी, शनिदेव आपल्याला शिक्षा देत नाहीत, ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. ही कथा केवळ श्रद्धेची नाही, तर आत्मप्रकाशाची आहे. जर तुम्हाला जीवनात अडथळे वाटत असतील, संकटांची मालिका सुरू असेल, तर हा व्रत तुमच्यासाठी आहे. प्रत्येक शनिवारी एक पाऊल शनिदेवाच्या दिशेने टाका आणि तो तुम्हाला अंधारातून उजेडाकडे नेईल. जर ही कथा, ही शिकवण आणि हे व्रत तुम्हाला उपयोगी वाटले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका पवित्र, भावनिक आणि जीवनाला दिशा देणाऱ्या कथेसोबत. शनिदेव महाराज की जय. ओम नमः शिवाय. धन्यवाद.